नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. हो मित्रांनो, बांगलादेशमधून आता कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी अपडेट आली आहे, ज्याच्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येऊ शकते प्रचंड तेजी. पण अशी कोणती अपडेट बांगलादेशमधून आली की ज्यामुळे देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी? तर मित्रांनो, ही अपडेट आपण थंबनेलमध्ये पाहितली व टायटलमध्ये वाचली की सप्टेंबर महिन्यात आता बांगलादेशची कांदा खरेदी ही रेकॉर्ड स्तरावरती पोहोचणार आहे. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता सप्टेंबर महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी रेकॉर्ड स्तरावर पोहोचणार आहे. तर मग आजच्या वेळेत जाणून घ्यायचं आहे की सप्टेंबर महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी रेकॉर्ड स्तरावर का पोहोचणार आहे आणि याचा परिणाम भविष्यात सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता सप्टेंबर महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी ही रेकॉर्ड स्तरावरती पोहोचणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्यात बांगलादेश हा प्रचंड प्रमाणात करणार आहे कांद्याची खरेदी. पण सप्टेंबर महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी रेकॉर्ड स्तरावर का पोहोचणार व रेकॉर्ड स्तरावरती पोहोचलेल्या कांदा खरेदीचा परिणाम देशातील कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होणार? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की भारत हा जगाला जेवढा कांदा निर्यात करतो त्याच्यापैकी बांगलादेश एकटा तेहतीस टक्के कांदा हा खरेदी करतो. म्हणजे भारतासाठी बांगलादेश आणि बांगलादेशसाठी भारत कांद्याबाबतीत अत्यंत महत्त्वाचे आहे. आत्तापर्यंत आपण बघितलं की बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली नव्हती. एरवी काय होतंय की बांगलादेश दरवर्षी भारतातून जवळपास एक आठ ते नऊ लाख मेट्रिक टनांपर्यंत कांदा खरेदी करतो, पण आतापर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी ही नगण्य झाली.
कारण ती आत्ता आता तर सुरू झाली. इथून पुढचा विचार केला तर बांगलादेश हा आता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करणार, कारण बांगलादेशकडे कांदा अजिबात उपलब्ध नाही. बांगलादेशचा जो स्वतःचा कांदा आहे तो डिसेंबर महिन्यात येणार आहे. म्हणजे बांगलादेशला जो कांदा खरेदी करायचा आहे तो कांदा या ठिकाणी सप्टेंबरच्या नंतर ऑक्टोबर नोव्हेंबरसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. बांगलादेशच्या कांदा खरेदी चित्र बघितलं तर बांगलादेशला ही सुद्धा भीती सतावत आहे की भारताकडे उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा कमी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर या ठिकाणी आपण अनुषंगानं बघितली तर जो पावसाळी म्हणजे खरीपचा जो कांदा असतो त्याचं उत्पादन यंदाच्या वर्षी भारतात खूप मोठ्या प्रमाणात घटणार आहे, कारण वातावरणीय बदल झाले. सुरुवातीला पाऊस नव्हता आणि पुन्हा खूप जास्त पाऊस झाल्यामुळं कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेशमध्ये उभ्या पिकाचं खूप मोठं नुकसान झाले आणि याच्यामुळं कुठेतरी एकतर हा पावसाळी कांदा ज्याला खरीप कांदा म्हणतात तो उशिराने येणार आहे आणि त्याचं उत्पादन घटणार आहे. म्हणजे बांगलादेशला उन्हाळी कांदा जो आहे तो पण कमी मिळणार आहे, पावसाळी कांद्याचा सुद्धा या ठिकाणी अडचणीचा मुद्दा उपस्थित झाला आहे. या ओव्हरऑल सिच्युएशनमुळे बांगलादेशला स्वतःची गरज भागवायची असेल तर जास्तीत जास्त उन्हाळी कांदा खरेदी करणं गरजेचं आहे आणि म्हणून सप्टेंबर महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी यामुळे रेकॉर्ड स्तरावरती पोहोचू शकते. बांगलादेशची कांदा खरेदी समजा रेकॉर्ड स्तरावरती सप्टेंबर महिन्यात पोहोचली तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला पंचवीसशे पार व सप्टेंबरचा महिना संपता संपता समजा तीन हजारापर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार स्वाभाविक आहे तुमच्या मनात येणं, तर तुम्हाला सांगतो पंचवीसशेच्या आसपास भाव पोहोचला की तिथून पुढे आपण प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री सुरू करायची, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.